कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी अनुदान द्या, पूरबाधित शेतीसाठी काँग्रेस आक्रमक. रखडलेल्या महामार्गाचा मुद्दा तापला, चिपळूणमध्ये काँग्रेसचा सज्जड इशारा. शिरोडा दुर्घटनेतील शोध मोहीम पूर्ण, उर्वरित दोन मृतदेह अखेर सापडले. बेपत्ता इरफान जाकीरचे मृतदेह हाती. वेळागर अपघातात एकूण सात जणांचा बळी. कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई. माजी आमदार विवेक पाटील यांच्या अडचणी वाढल्या. एकावन्न कोटींची जमीन लिलावासाठी जाहीर. महसूल विभागानं काढली लिलाव नोटीस. आणि रायगडमध्ये राजकीय आरोपांचं सत्र सुरूच. दळवींवरील गुन्ह्याची देशमुखांकडून आठवण. राष्ट्रवादी शिवसेनेत पुन्हा एकदा जुंपली. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. याच पार्श्वभूमीवर पूरबाधित शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळावे या प्रमुख मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चिपळूणच्या प्रांत कार्यालयावर धडक दिली. उत्तर रत्नागिरी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग आणि तालुका अध्यक्ष लियाकत शहा यांच्या नेतृत्वाखाली हे तीव्र आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांनी यांच्या सूचनेनुसार जो महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ झालेला आहे, आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळावं, सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, तसेच ज्या पद्धतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकार महाराष्ट्राकडं दुर्लक्ष करीत आहे, शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांची हालत फार गंभीर आहे. कोकणातसुद्धा अतिवृष्टीमुळे भातांचं नुकसान झालं आहे. मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळाने होरपळून निघाला आहे. महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा, सर्वसामान्य शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे, तसेच सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. या मागणीसाठी आम्ही प्रांत निवेदन दिलेलं आहे की राज्य शासनाने याची तातडीने दखल घेऊन यावरती कारवाई करावी. मुळातच आज मोदी सरकार मोदी सरकार म्हणून आपण महारा संपूर्ण देशात गावागाव करतो. आज महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, तरी पंतप्रधानांची भेट नाही, पंतप्रधानांचा कोणताही प्रतिनिधी नाही आणि महाराष्ट्राला विशेष पॅकेज किंवा अनुदानही जाहीर केलेलं नाही. ते अनुदानही केंद्र सरकारने जाहीर करावे अशी आम्ही मागणी प्रांत साहेबांकडे कळवलेली आहे की लवकर लवकर शासनानं आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस ही रस्त्यावरती उतरेल आणि आंदोलन मोठ्या जनप्रमाणात उभं केलं जाईल.
आज आम्ही प्रांत ऑफिसला देखील गेलेलो. ओला दुष्काळ हा जाहीर करावा, कारण का शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि तो आज त्रस्त आहे, त्यामुळे आपण सगळेच त्रस्त होणार. आणि आज आम्ही जे मुद्दे घेऊन आलो हे जनसामान्यांचे मुद्दे आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे नॅशनल हायवेवर जे खड्डे, त्यानंतर जे ग ह्याची गटाराची जी झाकणं आहेत आपल्या ग ह्याच्यावरची ग फुटपाथवरची, ती देखील बंद नाही आहेत. ग हायवेचं काम हे बरेच वर्ष चाललेलं आहे आणि त्यामुळे जनसामान्याला सगळ्यांनाच त्रास होतो आहे. ॲक्सिडेंट बरेच होत आहेत. लहान मुलं, महिला हे शाळेत जाताना किंवा जे कोण नागरिक आहेत ते जाताना त्यांना हे जीवाला घातक ठरत आहे. रोज ऑफ the records हे भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत आणि हे कुठेच डिक्लेअर होत नाही आहे आणि बेजबाबदार काम हे शासनाकडनं चाललेलं आहे, ते नॅशनल हायवे डिपार्टमेंट असो नाही तर प्रांत ऑफिस असो. तर त्यामुळे त्याची आम्ही दक्षता इकडे लोकांचे मुद्दे हे आम्ही मांडायला काँग्रेसच्या वतीने आलेलो आहोत. तर त्यामुळे जर लोकांचे मुद्दे जर शासन जर ऐकत नसेल तर आम्ही जन आंदोलन हे आम्ही नक्कीच पेटवू, कारण का हे जनतेचे विषय आहेत. त्यामुळे शासनाने ह्याच्यावर, केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन ह्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे.
शिरोडा वेळागर येथे तीन ऑक्टोबर रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पर्यटकांच्या शोध मोहिमेला अखेर आज यश आलंय. या घटनेत एकूण आठ पर्यटक बुडाले होते. त्यापैकी एक युवती सुखरूप बचावली होती, तर कालपर्यंत पाच मृतदेह सापडले होते. आज बेपत्ता असलेल्या उर्वरित दोन पर्यटकांचे मृतदेह देखील हाती लागले आहेत. छत्तीस वर्षीय इरफान मोहम्मद इसाक कित्तूर राहणार बेळगाव याचा मृतदेह केळूस निवती येथील समुद्रातून निवती पोलिसांनी बाहेर काढलाय, तर तेरा वर्षीय जाकीर निसार मणियार राहणार कुडाळ याचा मृतदेह नवाबाग जवळ समुद्रात सहा किलोमीटर आतून वेंगुर्ला पोलिसांनी बोटीनं शोधून काढलाय. दोन्ही मृतदेहांची त्यांच्या नातेवाईकांनी ओळख पटवली आहे. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या शोधानंतर दुर्घटनेतील सर्व सात मृतदेहांचा शोध पूर्ण झाला असून शोध मोहीम थांबवण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होती आहे. नवी मुंबईतून आजची एक महत्त्वाची बातमी. पनवेल शहर आणि खडकपाडा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकानं एका मोठ्या सोनसाखळी चोराला जेरबंद केलाय. कल्याणमधील आंबिवली येथील इराणी वस्तीतून सलमान साजिद जाफरी नावाच्या बावीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून सोनसाखळी चोरीच्या अनेक घटना घडत होत्या. या सर्व घटनांमागे सलमानचाच हात असल्याचा पोलिसांचा संशय होता आणि तोच या प्रकरणांमधील प्रमुख आरोपी होता. गुप्त बातमीदारानं दिलेल्या अचूक माहितीच्या आधारे आणि स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं ही यशस्वी कारवाई पार पडली आहे. सलमानच्या अटकेमुळे नवी मुंबईतील सोनसाखळी चोरीच्या सुमारे डझनभर गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी याबाबत अधिक माहिती दिली असून या गुन्ह्यांमध्ये आणखीन कोण सहभागी आहे याचा पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी याबाबत सतर्क राहावे असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. आजची सर्वात मोठी आणि लक्ष वेधून घेणारी बातमी, कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणानं पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. या प्रकरणात गेल्या चार वर्षांपासून कारागृहात असलेले शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार विवेक पाटील यांच्या अडचणीत आता आणखीन वाढ झाली आहे. पनवेल तालुक्यातील पोसरी येथील त्यांच्या सुमारे शंभर एकर जमीन महसूल विभागानं जाहीर नोटीस काढून लिलावासाठी काढली आहे. या जमिनीची अंदाजित किंमत तब्बल एक्कावन्न कोटी तेहतीस लाख बारा हजार पाचशे रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. पनवेलचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी पवन चांडक यांनी या संदर्भात लिलावाची घोषणा केली आहे. पोसरी गावातील सर्वेक्षण क्रमांक एक्कावन्न एक अ यावरील एक्केचाळीस हेक्टर सहा गुंठे जमीन क्षेत्राचा हा लिलाव आहे. बँक घोटाळ्यातील फसवणुकीपोटी ही कारवाई करण्यात आली असून यामुळे राजकीय वर्तुळात आणि सामान्य नागरिकांमध्ये पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. विवेक पाटील यांना या प्रकरणातून कधी दिलासा मिळणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे परिसरातील विकासाला गती मिळणार आहे, सोबतच मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. मात्र या नोकर भरतीत स्थानिकांना विशेषतः प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्याची मागणी आता तीव्र झाली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी राज्य सरकारला या संदर्भात सज्जड इशारा दिला आहे. जर स्थानिकांना न्याय मिळाला नाही तर या विमानतळाच्या धावपट्टीवरून एकही विमान उडू देणार नाही असा थेट दम त्यांनी दिला. याशिवाय नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. विमानतळाच्या उद्घाटनावेळीच या नावाची अंमलबजावणी करावी अशीही आग्रही भूमिका पाटील यांनी मांडली आहे.
पंतप्रधान उद्या पनवेलला आंतरराष्ट्रीय जे विमानतळ होत आहे त्या विमानतळाचं उद्घाटन करायला येत आहे. एक पहिली मागणी आमची आहे की त्या विमानतळाला डी बी पाटील यांचं नाव द्यावं. काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही डी बी पाटीलांचं नाव शंभर टक्के देणार आहोत, परंतु त्याबरोबर स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना प्राधान्यानं त्या ठिकाणी त्या ठिकाणी नोकऱ्यांसाठी प्राधान्यक्रम राहिला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्याला तीव्र असं आंदोलन आम्ही आजपासून आम्ही बैठका सुरू केल्यात. उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये या बैठका सुरू होतील आणि त्याच्यामध्ये एक वेळ असं येईल की आम्ही धावपट्टीवर सुद्धा बसून उड्डाण होऊन देणार नाही, ही भूमिका आम्हाला शेवटी घ्यावी लागेल. हा इशारा या बैठकीतून आम्ही देत आहोत.
शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे रायगडच्या राजकारणात सध्या खळबळ उडाली आहे. या आरोपांमुळे वातावरण चांगलंच तापलं असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी दळवींना त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांची आठवण करून दिली आहे. देशमुख यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात आणखीनच चर्चा सुरू झाल्यात. मात्र याला शिवसेनेनं तातडीनं प्रत्युत्तर दिलं आहे. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी धनंजय देशमुख यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. केणी यांनी देशमुख यांना त्यांच्याच भाषेत सुनावलंय. डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी केला नाही तर तो तुमच्या नेत्यांनी केला असं म्हणत केणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना लक्ष्य केलंय. पुढे बोलताना राजा केणी यांनी नेत्यांवर टीका करण्याचा केविलवाणा प्रकार धनंजय देशमुख यांनी थांबवावा अशी मागणी केली आहे.
जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही, आम्हाला तुमच्यावर झालेल्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही, किंवा एम एस सी बीनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आपण इथं उपस्थित राहिलात म्हणून जाहीर आभार, धन्यवाद.
धनंजय देशमुख यांनी आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणी प्रयत्न केला आहे की डोंबाऱ्याचा खेळ थांबवा, डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख, तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे. आमचे नेते महेंद्र शेठ दळवी हे मदाऱ्याचं काम करतात, कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्यांना चांगलं कळतो. तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, त्यावेळेला Corona च्या कालामध्ये तटकरे फॅमिलीवर तुम्ही जी काय टीका टिप्पणी केली ती सुद्धा साऱ्या महाडकरांना माहिती आहे. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती. त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची जी भाषा करत आहात, त्यामुळे तुम्ही अलिबागला याच, मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची. त्यामुळे तुम्ही जो दुसरा वक्तव्य केलात की सुनीलजी तटकरे यांच्यावर यांचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेलेत, महेंद्र शेठ दलवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून गेलेत नाही. तटकरे साहेबांना ज्या लोकसभेला निवडून आणण्याचं काम महेंद्र शेठनी केलं आणि महेंद्र शेठनी चे त्यावेळेला महेंद्र शेठचे त्यावेळेला तटकरे साहेब सकाळी, रात्री, दुपारी किती वेळा यायचे की महेंद्र मला काय होईल खरं दिसत नाही, अलिबागमध्ये लीड मिळेल की नाही, ह्या ज्या विनवण्या करत होते ते तुमचे सुनील तटकरे साहेब करत होते. त्यामुळे धनंजय देशमुख तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जी टीका टिप्पणी तुमची जी चालू केली त्या टीका टिप्पणीला जर तुम्ही वेळेत जर थांबवलीत नाही तर तुम्हाला जशास तसा उत्तर दिला जाईल. धनंजय देशमुख, तुर्तास एवढंच.
लोणावळा पांगोळी धनगर वस्ती येथे श्री संत सद्गुरू बाळूमामा देवाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या जन्मोत्सव सोहळ्याला पुणे आणि रायगड जिल्ह्यातून हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. अनेक वर्षांपासून या ठिकाणी बाळूमामाचे भव्य मंदिर असून दररोज असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. दर अमावस्येला येथे मामांचा भंडार असतो. जन्मोत्सवानिमित्त पहाटे सहा वाजता बाळूमामांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती, सत्यनारायण महापूजा आणि भजनाचा कार्यक्रम पार पडला. सिद्धेश्वर भजनी मंडळ तसेच नायगावच्या राधाकृष्ण महिला भजनी मंडळानं सुश्राव्य भजने सादर केली. सायंकाळी पाच वाजता असंख्य महिलांच्या उपस्थितीत श्री संत बाळूमामा देवाचा पाळणा उत्सव मोठ्या उत्साहात झाला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाली आणि हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार माऊली महाराज जांभळे आळंदीकर यांचे बाळूमामांवर आधारित कीर्तन झाले. रात्रीच्या महाप्रसादानं या मंगलमय सोहळ्याची सांगता झाली. गांधी जयंतीचं औचित्य साधून स्वामी बाळसत्यधारी महाराज व्यसनमुक्ती सेवा केंद्रानं एक महत्त्वपूर्ण गांधी जयंती सप्ताह कार्यक्रम हाती घेतलाय. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या स्वच्छता आणि व्यसनमुक्तीच्या विचारांना समाजात रुजवण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. याच सप्ताहाचा एक भाग म्हणून रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत व्यसनमुक्ती सेवा केंद्राचे स्वयंसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विशेष म्हणजे स्वतः स्वामी बाळसत्यधारी महाराज यांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांच्या उपस्थितीनं स्वयंसेवकांचा उत्साह द्विगुणित झाला. या सर्व स्वयंसेवकांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयाचा संपूर्ण परिसर, आवारातील कचरा आणि अस्वच्छता दूर करत स्वच्छ आणि सुंदर बनवला.
या उपक्रमातून गांधीजींच्या स्वच्छता ही सेवा या संदेशाला मूर्त स्वरूप देण्यात आलं. समाजात स्वच्छता आणि व्यसनमुक्तीचं महत्त्व पोहोचवणं हा या सप्ताहाचा मुख्य उद्देश आहे. गांधी जयंती सप्ताह कार्यक्रम येत्या आठ ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार असून या काळात विविध ठिकाणी असे सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. स्वामी बाळ सत्यधारी महाराज व्यसनमुक्ती केंद्र यांच्या या स्तुत्य उपक्रमाचा सर्वत्र कौतुक होत आहे. याचा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.